बातमी आहे तीर्थक्षेत्र पारुंडे येथून. तीर्थक्षेत्र पारुंडे नगरीमध्ये जुन्नर तालुक्यातील पहिलेच नवनाथ महाराजांचे मंदिर उभारण्यात आले असून या मंदिराचा कलशारोहण आणि नवनाथ महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा दिनांक अकरा नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न होणार आहे. काही दिवसांपूर्वी पुणे जिल्हा नियोजन समितीच्या सदस्या आशाताई बुचके यांनी विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटन समारंभाच्या निमित्ताने श्री ब्रह्मनाथ मंदिर आणि परिसराला भेट दिली होती. यावेळी ब्रह्मनाथ मठाचे मठाधिपती पीरयोगी अजयनाथजी महाराज यांनी मठ परिसरामध्ये शौचालय उभारणीसाठी ताईंकडे मागणी केली होती. या कामासाठी ताईंनी तात्काळ दहा लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आणि काही दिवसांतच या सुलभ अशा शौचालयाची उभारणी सुद्धा करण्यात आली. काही अतिमहत्त्वाच्या कामामुळे आशाताई बुचके या स्वतः उपस्थित राहू न शकल्याने या शौचालयाचे उद्घाटन श्री ब्रह्मनाथ मठाचे मठाधिपती पीरयोगी अजयनाथजी महाराज यांच्या शुभ हस्ते फीत कापून करण्यात आले. ताईंनी निधी उपलब्ध करून शौचालयाचे काम करून दिल्याबद्दल पीरयोगी अजयनाथजी महाराज व सरपंच जयेश पुंडे यांनी आभार मानले. उद्घाटन प्रसंगी मठाधिपती पीरयोगी अजयनाथजी महाराज, सरपंच जयेश पुंडे, उपसरपंच किसनराव जाधव, योगेश आनंदराव, निवेदक मेघनाथ जाधव, राजेंद्र पुंडे सर, जितेंद्र पुंडे, वैष्णवधामचे सरपंच योगेश बुचके, कॉन्ट्रॅक्टर विजय नवले, पोलीस स्टेशनचे हिले साहेब व सर्व नाथभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहुयात.
होईल आणि उद्यापासून या ठिकाणी यज्ञकुंड प्रज्वलित होतील, त्यामुळं आपण सहकार्य करा.
आज नवनाथ महाराजांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेच्यासाठी आपण सकाळपासनं गावामध्ये उत्साहाचं वातावरण आहे आणि या उत्सवाच्या वातावरणामध्ये हजारो साधू देशभरातनं इथे पारुंडे नगरीमध्ये येणार आहेत आणि साधूंची जी काही व्यवस्था आहे त्यासाठी ग्रामस्थ, या विभागातील सगळे नेते मंडळी आदरणीय आशाताई बुचके यांच्या माध्यमातनं इथे साधूंच्या निवासस्थानाच्या जवळ एक दहा लाख रुपयाच्या याचे टॉयलेट बाथरूमचं आज बाबांच्या हस्ते आपण अनावरण केलेलं आहे.
धन्यवाद. जालिंदर पवार, तुम्ही माझ्याशी संपर्क साधा. जालिंदर पवार.
आणि ताईंना शब्द टाकला बाबांनी की इथे गैरसोय होते, तर एक मिनिटात ताईंनी तो निधी आपल्या मठासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. तर ताईंचं ग्रामस्थांच्या वतीनं, आदरणीय बाबांच्या वतीनं आणि सर्वांच्या वतीनं ताईंचे आभार मानतो.
पेंटर मंडळी
आणि या याच्यासाठी जे काही दोन चार दिवसामध्ये हे काम ज्यांनी करून दिलं ते आपले कॉन्ट्रॅक्टर विजय नवले साहेब यांचे पण आभार मानतो की त्यांनी अतिजलदमध्ये गतीने हे सर्व काम व्यवस्थितपणे करून दिलेलं आहे.
यांनी राम मंदिराचा समोर संपूर्ण
आणि नवले साहेब, तुमचं ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो. अशीच कामं गावाच्यासाठी चांगली करत जा आणि तुम्हाला बाबांच्या वतीनं खूप खूप आशीर्वाद मिळतील. तुम्ही मोठे कॉन्ट्रॅक्टर व्हा, तालुक्यात तुमचं नाव मोठं हो, अशीच आशा आणि इच्छा व्यक्त करतो या निमित्ताने. आणि ताईंना पण खूप खूप धन्यवाद देतो की ताई, आपण एक शब्द टाकल्या टाकल्या हे काम मंजूर करून दिलं. अजूनही बरीच कामं आपण मंजूर करून दिलीत, पण आज या कामानिमित्त या कामाच्या निमित्तानं तुमचं नाव चर्चेत राहणार आहे आणि साधूंच्या धर्माच्या कामाला तुम्ही जो हातभार लावला त्याबद्दल तुमच्या ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो, धन्यवाद देतो.
चारचाकी गाडीची चावी हरवली, कोणाला जर भेटली तर आमच्याशी संपर्क साधा. चारचाकी गाडी आहे, तिची चावी हरवली, कृपया कोणाला भेटली तर संपर्क. आता नळी तिकडे बाथरूम कमी आहे, या ना दोन चार बादल्या
यहाँ पर पंच दिवसीय प्राण प्रतिष्ठा महोत्सव के निमित्त जो यह ग्राम पंचायत एवं जिला पंचायत द्वारा उनकी निधि के द्वारा, उनके सहयोग के द्वारा यह जो टॉयलेट बाथरूम बांधा गया है, उसके लिए हम आशा ताई का एवं पारुंडे ग्राम पंचायत का तथा इस बांधकाम के कॉन्ट्रैक्टर विजय नवले साहब का हृदयपूर्वक आभार व्यक्त करते हैं, साधुवाद व्यक्त करते हैं और आशा व्यक्त करते हैं कि आगे भी आपके द्वारा मठ के लिए धर्म कार्य में इसी प्रकार का सहयोग मिला रहेगा।
त्या त्या बादल्यांमध्ये ज्यांनी परिसर रंग विनंती या ठिकाणी संपर्क साधा.
और हम नवले साहब से अनुरोध करते हैं कि इस यूनिट का जो भी कामकाज अधूरा रह गया हो वो शाम तक कृपा करके पूर्ण करे, क्योंकि शाम से साधु आ जाएंगे और साधु सुबह तीन बजे अपना नित्य कर्म करते हैं, तब बिल्कुल खूब अंधारा होता है और बुढ़ी बुढ़ी मूर्तियां हैं। थोड़ी दया करो, थोड़ी कृपा करो। बोल जति गोरखनाथ जी महाराज की।
की जय.